तो काळ होता 1960 ते 1990 अशा तीन दशकांचा. स्वातंत्र्यानंतर मुंबई स्थिरस्थावर होऊन विस्तारत होती. चौबाजूंनी वाढणाऱ्या मुंबईत आता जागाही कमी पडू लागलेली. त्यामुळे लोकवस्ती अगदी मीरा भाईंदरपर्यंत सरकत सरकत खाडीच्याही पुढं वसई, विरार, नालासोपाऱ्यापर्यंत गेली. या भागात होता ठाकूर कुटुंबाचा दबदबा. ठाकूर कुटुंब एक मोठं प्रस्थ. याच काळात मुंबईवर दहशत होती करीमलाला, हाजी मस्तान, वरदाराजन अशा गुंडांची. हे सगळेच मुंबईत आपलं साम्राज्य वाढवत होते. याच दरम्यान मुंबईत आणखी एका नावाचीही जोरदार चर्चा व्हायला लागली. ते नाव दाऊद इब्राहिम. त्याच्या डी गँगची दहशत निर्माण होत होती. मुंबईत खंडणी, अपहरण, खून, बळजबरीनं मालमत्ता ताब्यात घेणं, तस्करी अशा गोष्टी वाढत चालल्या होत्या. वसई भागात हीच कामं करत होता डी गँगचा हस्तक जयेंद्र विष्णू ठाकूर उर्फ भाई ठाकूर. त्या काळात त्याचा आणि त्याच्या भावाचा वसई भागात चांगलाच दबदबा होता. वसईत ठाकूर बंधूंचे कारनामे राजरोस सुरू असताना 1991 मध्ये एक घटना घडते. तस्करीची एक बोट ठाणे जिल्ह्यातल्या बंदराजवळ येते. तिथल्या खडकावर आदळून या बोटीचा अपघात होतो आणि त्यात असलेली सुमारे 13 ते 14 टन चांदी गायब होते. आणि मग ही चांदी परत मिळवण्यासाठी सुरू होतं एक रक्तरंजित घटनाचक्र, मारहाण, अत्याचार आणि खुनाचं. या सगळ्यात आरोपी म्हणून नाव पुढे येतं ते भाई ठाकूरचं, ज्यामुळे भाई ठाकूर आणि त्याची दहशत जगासमोर आली. ते प्रकरण नेमकं काय होतं, या प्रकरणातून दाऊद आणि भाई ठाकूर यांचे संबंध कसे उघड झाले आणि या प्रकरणात नेमकी कुणाला शिक्षा झाली, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. 1990च्या दशकात मुंबईलगतच्या पालघर, वसई, विरार आणि नालासोपारा या पट्ट्यात प्रचंड वेगानं शहरीकरण सुरू झालं होतं. भूमाफिया, बिल्डर लॉबी, तस्कर या सगळ्यांचा प्रभाव तिथं वाढत चालला होता. याच काळात भाई ठाकूर आणि नंतर हितेंद्र ठाकूर या भावांनी वसईत स्थानिक पातळीवर आपलं मजबूत नेटवर्क उभं केलं. त्या काळात भाई ठाकूरवर खून, खंडणी, तस्करी, बेकायदेशीरपणे मालमत्ता ताब्यात घेणे अशा अनेक गुन्ह्यांच्या नोंदी होत्या. तर हितेंद्र ठाकूरने 1990च्या दशकात काँग्रेसमधून राजकीय कारकीर्द सुरू करून नंतर स्वतःची बहुजन विकास आघाडी स्थापन केली. नगरसेवक पदापासून नगरपालिकेच्या सत्तेपर्यंत तसंच शैक्षणिक संस्था उभारून ठाकूर बंधूंनी लोकांवरची आपली पकड मजबूत केली. राजकारणातल्या बड्या लोकांकडूनही त्यांना संरक्षण मिळत असल्याची तेव्हा चर्चा होती. आता त्याच काळात अशी एक घटना घडली ज्यामुळे या ठाकूर बंधूंचं नाव थेट अंडरवर्ल्डशी जोडलं गेलं. त्यासाठी आपल्याला 1980च्या दशकात जावं लागेल. मुंबईत दाऊदच्या डी गँगचा उच्चाट सुरू होता. अनेक गुन्ह्यांमध्ये दाऊद आणि त्याच्या गुंडांचा हात असल्याचं उघड होत होतं. त्यामुळे मुंबई पोलीस दाऊदच्या मागावर होते. त्याला कधीही अटक होण्याची शक्यता होती. त्यामुळे दाऊद मुंबई सोडून दुबईला पळून गेला. ते वर्ष होतं 1986.
दाऊद मुंबई सोडून गेला तरी तो दुबईत बसून मुंबईतली सगळी सूत्र हलवायचा. मुंबईच्या प्रत्येक भागात त्यांना आपली माणसं पेरलेली. पप्पू कलानी, छोटा राजन, दक्षिण मुंबईत साधू शेट्टी, छोटा शकील, भायखळ्यात रमा नाईक, अंधेरी बांद्रा परिसरात शरद शेट्टी, तर सगळ्यात मोठ्या किनारपट्टीच्या भागात म्हणजेच भाईंदरपासून गुजरातच्या सीमेपर्यंत भाई ठाकूर. हे सगळे आपापल्या भागात दाऊदचे हस्तक म्हणून काम करत होते. याच काळात तस्करी, गुन्हेगारी आणि दहशतीनं मुंबईत थैमान घातलेलं. याच काळात सोन्यापेक्षा चांदीला जास्त महत्त्व आलेलं. देशात राजकीय आघाडीवर अस्थिरता निर्माण झाली होती. तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांची हत्या झाल्यानं सरकार कोलमडलं होतं. परिणामी देश आर्थिक संकटात सापडला होता. सोन्याची किंमत रोज घसरत होती आणि चांदीची किंमत मात्र वाढत होती. त्यामुळे मुंबईत मोठ्या प्रमाणात चांदीची तस्करी सुरू झाली. डी गँगने ही संधी ओळखली. त्या काळात सर्वाधिक तस्करी समुद्रमार्गे व्हायची आणि त्यामुळेच दाऊदसाठी ही किनारपट्टी महत्त्वाची होती. अशातच 30 एप्रिल 1991 या दिवशी पालघरजवळच्या वडराई समुद्रकिनारी एक बोट आली. लांबून ही साधी बोट वाटत होती, पण त्यात होत्या चांदीच्या 350 विटा, सुमारे 13 ते 14 टन वजनाच्या, आणि त्या पाठवल्या होत्या अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमनं. आता पुढं काय घडलं हे पाहायच्या आधी या भागाबद्दल सांगतो. पालघरजवळच्या या पट्ट्यात अर्नाळा, सातपाटी आणि वडराई अशी बंदरं होती आणि या सगळ्या कोस्टल भागात भाई ठाकूरची दहशत होती. भाई ठाकूरच्या गँगमध्ये काम करायचा प्रशांत तांडेल. भाई ठाकूर मुंबईत नसायचा तेव्हा त्याचा सगळा कारभार हा प्रशांत तांडेल बघायचा. तांडेलच्या मर्जीशिवाय या भागातल्या कुठल्याच बंदरावर तस्करीचं जहाज थांबायचं नाही किंवा तिथून निघायचंही नाही. त्याचा शब्द फायनल होता. तांडेल भाई ठाकूरचा राईट हँड होता. आता सुरू करतो आपला मेन पिक्चर. तर 30 एप्रिल 1991च्या त्या रात्री दुबईवरून वडराई बंदरावर एक बोट येते. चांदीच्या 350 विटा भरलेली. प्रत्येक विटेचं वजन अंदाजे 35 ते 36 किलो. ही बोट वडराई बंदरावर पोहोचायच्या आतच समुद्रात अचानक लाटा उसळतात. बोट हेलकावे खाऊ लागते आणि ती एका खडकावर आदळते. ही धडक इतकी जोरात बसते की बघता बघता ही बोट 7 कोटी रुपयांच्या चांदीच्या विटा पोटात घेऊन समुद्रात बुडते. आता ही घटना फक्त प्रशांत तांडेललाच माहीत होती. आपला माल बुडाला असल्याची खबर तो कुणालाच लागू देत नाही, अगदी दाऊदला सुद्धा. आणि त्याच रात्री तो सुरू करतो समुद्रात बुडालेल्या चांदीच्या विटा शोधून काढण्याची मोहीम. तांडेलकडे कामाला असलेले लोक समुद्राच्या तळाशी जाऊन शोध घेऊ शकत नाहीत. मग मच्छीमारांना सोबत घेऊन तो समुद्रात बुडालेल्या जवळपास 100च्या वर चांदीच्या विटा शोधून काढतो. तोवर ही बातमी वडराईप्रमाणेच आसपासच्या गावातही पसरते. त्या काळात वडराई समुद्रकिनाऱ्याच्या भागात आदिवासी लोक राहायचे. तिथंच काम करून भूक भागवायचे, पैशासाठी पाण्यातली रेती उपसायचे. त्यामुळे इतक्या चांदीच्या विटा समुद्रात बुडाल्याचं समजल्यावर त्या शोधण्यासाठी हे आदिवासी बांधव रात्रीच्या वेळी समुद्रात उतरतात. सापडलेल्या काही विटा एक एक करून आपल्या घरी नेतात आणि झोपडी जवळच्या झाडाझुडपात, शेतात लपवून ठेवतात. इकडं प्रशांत तांडेलची गँग मात्र अस्वस्थ होते. ते काही दिवस विटांची शोधाशोध सुरूच ठेवतात, पण बाकीच्या विटा काही केल्या सापडत नाहीत. त्यामुळे तांडेलचा संताप वाढू लागतो. काय करावं हे त्याला सुचत नाही. अशातच त्याला एका विश्वासू माणसाकडून खबर मिळते, वडराईतल्या आदिवासी लोकांनी रात्रीच्या अंधारात समुद्रातून चांदीच्या विटा चोरून नेल्यात. हे समजताच तांडेल आपल्या 40-50 माणसांना घेऊन तडक वडराई गावात शिरतो. समुद्रातल्या चांदीच्या विटा कोणी चोरल्या असं ते या आदिवासींना विचारतात, पण त्यावर कुणीच काही सांगत नाही. तोपर्यंत आपला चांदीचा माल बोटीसह समुद्रात बुडाल्याची बातमी भाई ठाकूर आणि दाऊद यांना समजते. ते प्रशांत तांडेलवर दबाव टाकू लागतात. त्यामुळं काही करून चांदीच्या विटा परत मिळवायच्या हाच तांडेल गँगच्या पुढचा सगळ्यात मोठा टास्क बनतो. आता डी गँगची दहशत आणि तिचा वाढत चाललेला दबाव यामुळं प्रशांत तांडेलची गँग वडराईच्या गावकऱ्यांना त्रास देऊ लागली. त्यांनी या आदिवासी लोकांचा अमानुष छळ करायला सुरुवात केली. या आदिवासी लोकांना त्रास देण्यासाठी तांडेल गँगने शॉक देण्याचं मशीन आणलेलं. त्याचा वापर करून त्या गरीब आदिवासींना छळण्यात आलं, त्यांना मारहाण करण्यात आली. तर या सगळ्या त्रासाला कंटाळून आणि घाबरून काही आदिवासींनी आपल्याकडच्या चांदीच्या विटा परत दिल्या, पण काही लोक मात्र या गुंडांना घाबरून विटा परत द्यायला तयार नव्हते. ते चुपचाप मार खात राहिले, पण तोंडातून एकही शब्द काढला नाही. मग प्रशांत तांडेल आणि त्याच्या गँगने जोर वाढवला. त्या काळातल्या स्थानिक पत्रकारांकडून मिळालेल्या माहितीनुसार या अमानुष मारहाणीत काही लोकांचा मृत्यू झाला, तर रोजच्या मारहाणीला त्रासाला कंटाळून गावातल्या एकानं स्वतःला संपवलं. एकूणच हे प्रकरण चांगलंच पेट घेत होतं, पण स्वतःहून कोणीच तक्रार द्यायला पुढे येत नव्हतं. गरीब आदिवासी मार आणि छळ सहन करत राहिले. या गुंडांनी काट्या, हॉकी स्टिक, चॉपर आणि इतर धारदार शस्त्रांनी आदिवासींवर अत्याचार केल्याचा आरोप केला जातो. प्रशांत तांडेल आणि त्याच्या गुंडांनी आदिवासींना सांगितलं, आमच्या चांदीच्या विटा परत मिळत नाहीत तोपर्यंत गावातून कुणी बाहेर जाणार नाही आणि कुणी गावात येणारही नाही. पण तरीही भीतीमुळं कोणताच गावकरी ना बोलायला तयार होता ना विटा असल्याचं कबूल करायला. त्यामुळं भाई ठाकूरचे गुंड आदिवासींना सांगतात, जो चांदीच्या विटा परत देईल त्याला आम्ही 50,000 रुपये देऊ. पण त्या गरीब आदिवासी लोकांना भीती होती की आपण विटा परत केल्या तर हे आपल्याला सोडणार नाहीत. त्यामुळं त्यांनी शांत बसायचं ठरवलं. पण त्यानंतरही ठाकूरचे गुंड त्या लोकांना मारहाण करतच राहिले. त्या काळात दाऊद आणि भाई ठाकूर यांची एवढी दहशत होती की पोलीसही त्यांच्या पुढं नमतं घ्यायचे. भाई ठाकूरच्या भीतीमुळं या अत्याचाराची तक्रार द्यायला कोणीच स्वतःहून पुढे येत नव्हतं. त्यामुळे स्थानिक पोलिसांनी आदिवासींवरच्या अत्याचाराचं हे प्रकरण हळूहळू दाबल्याचा आरोपही त्यावेळी झाला. कोणीही पाठपुरावा न केल्यामुळं आणि पोलिसांच्या हलगर्जीपणामुळं हे प्रकरण शांत झालं. पण पुढे या प्रकरणात एक ट्विस्ट आला. 1992ला ठाण्याचे DIG म्हणून उल्हास जोशी यांची नियुक्ती झाली आणि या सगळ्या घटनेचा पुन्हा तपास सुरू झाला. ठाणे पोलिसांच्या क्राईम ब्रँचचे अधिकारी दशरथ कोतकर हे या प्रकरणी पहिली तक्रार दाखल करतात. मग उल्हास जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकरणाची पुन्हा तपासणी सुरू होते. तत्कालीन मुख्यमंत्री सुधाकर नाईक यांचा आदेश आणि DIG Joshi यांच्या पाठपुराव्यामुळे या तपासाला गती मिळते. वडराई गावात पोलिसांचं पथक पाठवण्यात येतं आणि गावाभोवतीचा ठाकूर गँगच्या दहशतीचा फास सैल होतो. आदिवासींच्या अमानुष छळाच्या या प्रकरणात पोलीस एकूण 36 जणांवर गुन्हा दाखल करतात. त्यात मुख्य आरोपी असतो जयेंद्र उर्फ भाई ठाकूर. त्याच्यासोबतच प्रशांत तांडेल, त्याचे गँग मेंबर यांच्यासह काही पोलीस अधिकाऱ्यांचाही समावेश असतो. त्यानंतर पोलीस या सगळ्या घटनेची स्वतंत्रपणे चौकशी करतात आणि 160 लोक साक्षीदार म्हणून समोर येतात. कोर्टात हा खटला उभा राहतो. पण भाई ठाकूरच्या दहशतीमुळे आणि काही आरोपी फरार असल्यानं प्रत्येक वेळी तारीख पुढे ढकलली जाऊ लागते. त्यामुळे बरीच वर्ष या प्रकरणाची सुनावणी सुरूच राहते. अखेर 2006च्या मे महिन्यात पालघरचे अतिरिक्त सत्र न्यायाधीश AB Mahajan या प्रकरणाचा निकाल देतात. 160 पेक्षा अधिक साक्षीदारांपैकी बहुतांश साक्षीदारांनी आपली साक्ष फिरवल्यामुळे आरोपींच्या विरुद्ध एकही आरोप सिद्ध होत नाही. त्यामुळे भाई ठाकूर आणि त्याच्या गुंडांची या वडराई चांदी चोरी प्रकरणातून निर्दोष सुटका होते आणि दिवसा उजेडी घडलेल्या या सगळ्या प्रकरणावर कायमचा पडदा पडतो. काही स्थानिक पत्रकारांच्या म्हणण्यानुसार इतकी वर्ष हा खटला चालला कारण त्या काळात भाई ठाकूरची प्रचंड दहशत होती. त्यामुळं 160 पैकी जवळपास 130 ते 132 लोकांनी आपला जबाब बदलला. उरलेल्यांच्या जबाबात कोर्टाला काहीही तथ्य आढळलं नाही. विशेष म्हणजे या प्रकरणातले सरकारी वकील मोहन व्ही पाटील यांनी योग्य प्रकारे काम केलं नाही. त्यांनी भाई ठाकूरकडून पैसे घेतले असा आरोप निकालानंतर करण्यात आला. त्याची दखल घेत ठाणे जिल्हा न्यायालयानं पाटील यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती रद्द करण्याचं पत्र जिल्हाधिकाऱ्यांना दिलं. या वडराई चांदी प्रकरणाआधी 1989 मध्ये कॉन्ट्रॅक्टर सुरेश दुबे यांची हत्या केल्याचा आरोपही भाई ठाकूरवर झाला. एका जमीन विक्रीच्या प्रकरणातून नालासोपारा रेल्वे स्टेशनवर दुबेंची गोळ्या झाडून हत्या झाली होती. याच दरम्यान भाई ठाकूरवर टाडा लावण्यात आला. या सगळ्यातून वाचण्यासाठी तो दुबईला पळून गेला. मुख्य आरोपीच फरार असल्यानं कोर्टात हे प्रकरण चालू शकलं नाही. त्यानंतर 1992 मध्ये DIG Suradkar यांच्यामुळे हे प्रकरण पुन्हा ओपन झालं. त्यांच्या सूचनेवरून पोलीस उपायुक्त देशमुख यांनी या प्रकरणाचा पुन्हा तपास केला. सुरेश दुबे यांच्या हत्येमध्ये भाई ठाकूर आणि माणिक पाटील यांची गँग असल्याचं समोर आलं. भाई ठाकूरसह इतर आरोपी टाडा अंतर्गत तुरुंगात गेले. त्यांच्यावर खटला चालला, पण 2023 मध्ये या प्रकरणाचा निकाल लागला तेव्हा या खटल्यातूनही पुराव्याअभावी भाई ठाकूर आणि इतर आरोपींची निर्दोष मुक्तता झाली. आता वडराई प्रकरणाचा क्लायमॅक्स सांगतो. या प्रकरणातल्या आरोपींची पुराव्याअभावी सुटका झाल्यानंतर काही दिवसांनी इंडियन नेव्हीमार्फत समुद्रकिनारी शोध मोहीम राबवण्यात आली. त्यातून चांदीच्या काही विटा हाती लागल्या, पण या पथकाला सुद्धा उरलेल्या विटांचा शोध लागला नाही. या प्रकरणातले काही प्रश्न हे प्रश्नच राहिले. प्रशांत तांडेलच्या लोकांना सापडलेल्या, आदिवासींनी परत केलेल्या आणि नेव्हीच्या पथकाला मिळालेल्या विटा सोडल्या तर समुद्रात बुडालेल्या चांदीच्या जवळपास 200 विटा नेमक्या गेल्या कुठे? उत्तर आजही कोणाला माहीत नाही.